बघा, ए आणि बी या दोघांनी अनुक्रमे सहा हजार रुपये व आठ हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. आठ महिन्यानंतर बी ने त्याच्या रकमेपैकी एक हजार रुपये काढून घेतले, तर वर्षाअखेरीस त्यांना होणाऱ्या नफ्याचं गुणोत्तर काय? हा भागीदारी प्रमाण या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं ए आणि छेदस्थानी बी मांडा. लक्षात घ्या, ए आणि बी यांनी अनुक्रमे किती हो सहा हजार आणि आठ हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. आठ महिन्यानंतर बी ने त्याच्या रकमेपैकी एक हजार रुपये काढून घेतले. बीचा विचार करा, बी न आठ महिन्यानंतर आपल्या गुंतवलेल्या भांडवलातून एक हजार रुपये काढून घेतले. याचा अर्थ असा होतो की आठ हजार त्यानं फक्त आठ महिन्यासाठी गुंतवले. यानं काही काढले नाहीत, टाकले नाहीत, म्हणून याची मुदत बारा महिने, बीची मुदत आठ महिने. आता झालेला बदल इथे टिपा. या बीनं काय केलं की आठ महिन्यानंतर एक हजार रुपये काढून घेतले, म्हणजे याचं आता भांडवल उरलं सात हजार. किती महिन्यासाठी? तर चार महिन्यासाठी, कारण तर आठ महिन्यानंतर त्यानं एक हजार रुपये काढून घेतले. काळ आठ महिन्याचा उलटला, बारा महिन्यातले फक्त आता चार महिने राहिले. याचा अर्थ सात हजार रुपये ही गुंतवणूक केवळ चार महिन्यासाठी. लक्षात घ्या, हे भांडवल आणि गुणिला ही आहे मुदत. भांडवल गुणिला मुदत बराबर नफ्याचं गुणोत्तर असते, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. इथं शून्य गुणिला शून्य येणार. ओके, यानं काही उलाढाल केली नाही. वर्षाची एकूण गुंतवणूक किती बघा, बारा सखम बहात्तर आणि त्यावर हे तीन शून्य, ही याची गुंतवणूक.
वर्षाची बरं का. आता इथं आठ हजार गुणिला आठ म्हणजे आठे आठी चौसष्ट, त्यावर हे तीन शून्य, हे चौसष्ट हजार आणि सात चौक अठ्ठावीस, त्यावर हे तीन शून्य, हे अठ्ठावीस हजार. ही टोटल करायची. चौसष्ट हजार आणि अठ्ठावीस हजार हे आठ चार बारा दोन हजार एक तीन सहा नऊ, ब्याण्णव हजार. ब्याण्णव हजार ही गुंतवणूक आहे बीची वर्षभराची. आता त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर विचारलं लेकरांनो, लक्ष द्या. याला समजलं असेल तर इथं मांडतो ए आणि बी. छेदस्थानी मांडणं म्हणजेच गुणोत्तर स्वरूपात लिहिणं आहे. एस बी म्हणजेच ए भागीला बी. एस बी हे पद परस्परांना लेकरांनो काय आहेत? भागीला आहेत, म्हणून याला ए छेद बी असा आम्ही मांडू शकतो. आता ए ची बारा महिन्याची भांडवलाची गुंतवणूक बहात्तर हजार आणि भागीला बी ची बारा महिन्याची गुंतवणूक आहे ब्याण्णव हजार. याला फक्त संक्षिप्त रूप द्या, लक्ष द्या. हे तीन शून्य गायब होतात. आता परत चार गुणीला अठरा बहात्तर होतात आणि चार गुणीला तेवीस म्हणजे ब्याण्णव होतात. म्हणजे ए आणि बी च नफ्याचं जे गुणोत्तर प्राप्त झालं ते कोणतं, तर अठरा तेवीस. याला तुम्ही असं सुद्धा मांडू शकता, अठरा तेवीस. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर हे प्रश्न आणता कुठून? लेकरांनो, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. दररोज आम्ही असे असंख्य संभाव्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. अहोरात्र ही मेहनत घेतो, लक्षात घ्या. का तर दुरितांचे तिमिर जाऊ, विश्व स्वधर्म सूर्य पाहू, असं माऊली म्हणतात आणि मी माऊलीचा भक्त. लेकरांनो, शक्य झालं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपचे तुम्ही सुद्धा सदस्य व्हा. फायदे असे की दररोज असे असंख्य प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती तुमच्या मनातली पळून जाईल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.